गाणी बिणी बोला, गाणी बिणी नाही बोलत.
हा, कोण बोलतोय गाणी?
काय बोलायचं?
त्या वहिनीला सांग, वाट्यावरच्या वहिनीला गाणी बोलाय.
गावाखाली रंकाळ त्यात टाकील भवर जाळ, त्यात टाकील भवर जाळ.
पाठीमागे जमाना पाहिजे नाही. एकदा
कोण भिजतो मारतो बघूया. उठव.
पटापट ए, आजीवर उठे.
आवता आवता हा असं हा.
हा, असं हा लाव आता.
मंडवळ्या वगैरे ठेवलेत ना.
हम्म.
आवाज ना.
त्या पोरीसना पण माहितीये ना, त्या तिच्यावरून हलत नाही.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग मी घेऊन येतो आहे लग्नानंतरचे दोन दिवस जे काय विधी असतात, म्हणजे खेळ खेळले जातात आणि पाच परतवानासाठी जेव्हा आपण जातो नवरीच्या घरी वगैरे, त्या दिवशी जे काही कार्यक्रम वगैरे असतो तो सगळा मी फुटेज घेऊन ठेवले होते, पण मला वेळच मिळाला नाही. अगदी दोन महिने मी कंटिन्यू बिझी होतो. तर त्यानंतर आता मी व्लॉग पण कंटिन्यू करतो आहे. तर माझा व्लॉग पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. आणि शकू बघा, दरवेळेसारखं हिला उचलून घ्यावंच लागतं. हाय करा हाय.
त्याच्यावरती बस. वरच्याच, हा, वरच्याच.
त्याच्याने येतच नाही.
हा.
ते ते करायचं शास्त्र निघालं काय ग?
पण
खेच ते खेच खेच. हा, पकड पकड.
पटापट टाका. असं विशाल घालतो तसं होत ना.
नाही, ते
ते हा, ते वर वेगळं गेलं.
भरपूर आहे पाणी. तसा दुरूनच नाही.
हे बरोबर नाही.
हा, आता बघ.
गाणी बिणी बोला, गाणी बिणी नाही बोलत.
हा, कोण बोलतोय गाणी?
काय बोलायचं?
त्या वहिनीला सांग, वाट्यावरच्या वहिनीला गाणी बोलाय.
बोल. तू नाव घेतलं होतं ना?
आपल्याकडे गाणी बोल चल.
तू नाव घेतलं.
गाणी बोल, गाणं बोल.
म्हणते ना, म्हणते.
हा, बोल, वेगळी तर वेगळी.
बोलते गाणं.
बोल बोल, गाणी बोल.
अगं, तो कधी नारळ भरणार?
बोल की. बोल की.
संध्याकाळ होईल तो ते भरेपर्यंत.
जे जे बोल, गाणं बोल.
एकटीच काय बोलू?
हा, तुझ्या मागणं बोल, तू बोल.
गावाखाले रंकाळ तळ, गावाखाले रंकाळ तळ, गावाखाले रंकाळ तळ, त्यात टाकील भवर जाळ, त्यात टाकील भवर जाळ, त्यात गावीला मगरी मासा, त्यात गावीला मगरी मासा, तळून रांध सुगरीनी
पाठीमागे जमाना पाहिजे नाही.
बस कर ते आता, बस कर.
बाई, तळून रांध सुगरीनी बाई.
गाणं बोलून दे, बस कर.
ए विशाल, चिटिंग केली हा तू.
आता हा.
किती उचलल्या?
सगळ्या
तेवढा घ्यायचा आपण.
चिटिंग
पण तुझा दोन हात आहेत ना ग?
परत टाक, परत टाक.
सगळे एका जागा कशा ठेवलेल्या?
सगळे एकाच ठिकाणी होत्या.
थांब.
अगं त्या पाण्यात राहतायत कुठे?
परत
परत मागून
परत दिसते, परत मध्ये दिसतं.
घ्या.
मग परत दिसणार बरं
हा. हा, आता घ्या.
परत तसंच
हा, राहू दे सगळीकडे. हा, कुणा दोन येतील, कुणाची एक येतील.
दोघांनी पकडा काय किती भेटतात.
तू आता बाहेर ये.
एकदाच येईल ते घ्यायचं. रापून रापून बसाय नाही विशाल.
तांदूळ तर टाकू दे.
अगं उचल. ए, मी हात लावला तर
तांदूळ टाक.
अरे तू एकदा येईल हाताने घ्यायचं.
हा,
ए, खुळ्या रापू नकस, किती रापू दे. तू एकदा
दोन.
तिला दोन.
काय करायचं?
तसंच करायचंय. बघूया कुणाला मिळते.
अंगठी घालायची.
कोणाला हातात भेटते ते
म्हणजे सगळ्या तू घ्यायच्या असं.
ज्याला मिळेल तेच येणार मग.
आपल्या एकदा हातात येईल का नाही तेवढंच घ्यायचं, पुन्हा हात घालायचं नाही.
असा हात टाकून एकदाच घ्या आता.
हा, एकदाच
थांब, दोन्ही हात टाकू शकतो?
नाही.
नाही नाही नाही.
तू नाही, तू नाही, तू नाही.
आता आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
उचल की. ती रापू दे की खुळ्या.
ते हातातलं झोपताय.
चल येणार आहे तो.
अरे एकदा हातात येईल तेच घे तू.
नाही नाही, हा ह्या हातात नाही.
सुटाय सुटाय नाही पाहिजे.
नख नको मारू हा, नख मारशील नाही.
विशाल गावाय नाही पाहिजे बघ.
हाताला लागली ना तर सांग.
बघूया ताकद कुठं जायची.
हात असा ठेवू नको, तुझा जोर लागतो मग.
जाय.
लागली.
लागली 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 लागली
लागली, हा.
आता तू दोन हाताने
आता तू दोन हाताने तू एकाच हाताने.
हा.
ती दोन हाताने, तू एका
तू इथं हात घाल आणि काढ.
काढायची ती. मज्यात हात घालायच्या.
लागली तर सांग.
बायका माणसाची नाही.
मग काय तो कुठे कुठे
आता पाणी उडवायचं
ए, कोण पिकतो मारतो बघूया. उडव.
ए, आजीवर उडे.
उडव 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 उडव. उडव उडव. हा, वत वत परत गेली. वत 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 हा.
तुझ्या अंगावर आहे थोडं ठेवायचं म्हणजे.
ते काय वाटला?
हा? जरा वाढलेल नाही, जरा वाढवा म्हणलो यांच्यापेक्षा जरा उंची.
ठेवा, हा, व्हायचं म्हणजे पडल पाणी.
पाणी पडून
भीतीवर पडू नकोस. हा.
एकदम घालायचंय सगळ्यांनी.
हा, आवता आवता हा तसं हा.
बादली घ्या तिकडून, नाही बादली आणली.
बस. हा. बस बस झालं, पाच झाले.
ही वहिनीचं काहीतरी चाललंय मगाचपासून.
ए.
आता आपण आता ती काय पाळण्यात आहे.
पाण्यात आहे तरी पण बघ
जाऊ द्यात, मोरीत जाऊ दे तसं.
आता बस झालं ना आता?
अजून अजून दोन वेळा घाला.
ह्याच्यावर ह्यांच्याबरोबर आपल्याला पण भिजायला होतं.
तिच्यावर, ह्याच्यावर घाल, ह्याच्यावर ह्याच्यावर.
हा?
हा, जावा बाथरूम मध्ये.
आणि ते खेळ संपला काय ग?
हा.
मी तुला बोलवायला गेलेली, मला मम्मी बोलली तिकडून काकीला घेऊन जात्या.
मला वाटलं बाय.
एक गट नाही काकू, अशी काय तू
हा, एका हातात सोडायचं आहे, उजव्या हातात सोड.
उजव्या सोड.
हा, उजव्या हातात सोड. हा. एक गाठ सोड, म्हणजे बाकीचं दोन हातात सोड.
खूप लूज बांधून ठेवलं होतं, किती इझी सोडलं बघ त्यांनी.
तुटत नाही रे.
हो, भटाला तर भेटलं पाहिजे जाऊन, किती लेक्चर देत होता तो. पण चांगलं, मला आवडलं तो भट.
आता सोडून दे, सोड आता, नाही तर का तुम्ही.
काही गोष्टी त्यांनी खूप चांगल्या सांगितल्या.
हा,
मला आवडलं पण. हा, मला आवडलं ते.
आतमध्ये ओढून.
आणि ते ताटात ठेवा सोडून. ते ना पदर देईल ना आता.
मोरा धर बाया.
आता तो सोड दे.
त्याचा सोड तू.
टोपी पण काढू मी.
टोपी कशी आहे आधी?
ते पदर कधी
आता ह्याच्यावर
आता पदर पण द्यायचा आहे ना? कधी पदर?
पदर दे.
हा, असं हा लाव आता.
मंडवळ्या वगैरे ठेवलेत ना.
हम्म.
ए, ती सुरी रेडीमेड आणली असणार ना की तुम्ही बनवली?
रेडीमेड, रेडीमेड काय ते.
ती कशाला खोलते मग काकू?
सुरी ठेवतात आधी.
कशाला सगळ्याला?
अगं पण ती नंतर कोणतरी कामी आली असती ना.
कशा ते बनवतील आता कोण? दुसऱ्याच्या लग्नाची दुसऱ्या द्यायची.
असं. अच्छा.
लोकांना माहिती आहे पहिल्यापासून ना, आता ज्याला माहिती नाही ते ठेवून देतात.
हा.
आपण कसं ठेवतो ना, काम येईल.
हा.
हळद कुंकू लाव आणि अगरबत्ती पण काढायची वरची.
हे लिंबू ठेवायचं असतं, ते काय लावलेलं आहे?
लागेल लागेल. लिंबूच असेल.
गरम होतंय, गरम होतंय.
अगरबत्ती लाव ना वरून.
ए, सफेद कपडा दे पांढरा.
ते ठेवते नंतर बांधायला, तिथे ठेवते.
आवाज नाही.
म्हणजे म्हणजे हाताना सगळ्याच एक
पोरीसना पण माहिती आहे ना.
तिच्यावरून हलत नाही जरा पण तिच्या जात नाही नको.
घ्या.
मी
सरबत
सरबत आहे तरी सुद्धा. हा, त्या दिवशी बाटली आहे.
काय घेतलं, काय ठेवलं?
लिहितोय तो.
ताट एवढं तुमचं.
वैशू ताईला, वैशूने चार दिवस सोडलात ना तरी तिला
नाही, सॉरी सॉरी, तिला वाचायला द्यायचं ना, आपण कसं बोलतोय तिला सांगूनच आणलंय.
सांगितलंय त्याला तुम्ही.
थांब बाई.
वाच.
वाच.
काय लिहिलंय नाव?
काय लिहिलंय विशाल तू?
त्यालाच नाही समजत आहे.
तुम्हाला दोघांना कळतं ना, मग तुम्ही बोलून दाखवा.
मग सांगा तिला नाही समजत तर.
काय लिहिलं?
काय लिहिलं वा?
तिला समजत पण नाही अकरा अकरा.
थांब, परत लिहूया आपण.
कशाला? बोलतोय ते बरं होतं.
आता बोट फिरव, मग ती वाचेल बरोबर. हा?
कुंकुनी लिहू.
नको असं फिरव.
अरे वाचाय कशा आता तू लिहिलाच ना.
ते ग बाळ.
गोपाळ.
गोपाळ गोपाळ गोपाळ. हा मी काढते.
मोठ्या वर. हा बस हळूहळू.
बाबू तो दे ना काढून, होतो तो जमतोय
चालेल.
दे, चालेल.
पहिला मुलगा होऊन दे.
काय वैशू?
असं कशाला?
अरे मार दिले, पहिला मुलगा होऊन दे.
घेऊन जाय ना मी. हा असं बोललीस तर.
जरा हळदी भिजवा जरा.
मला विधी लाव ना आता.
विधी केलाय?
विधी.
विधी नाव
हा,
हा बस
लाव हळद.
नवे माझे घर, नवीन जीवनाची नवीन चाहूल, विशालरावांसोबत घेते घरात पहिले पाऊल.
तू गेले.
हे देऊ ना आधी.
हा दे.
इस्माईलच्या ग्राउंडवर खेळत होतो क्रिकेट, इस्माईलच्या ग्राउंडवर खेळत होतो क्रिकेट, विधीचं नाव घेतो, पडली माझी विकेट.
हा.